नमस्कार मी धीरज मानमुडे कृषी प्रधान टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी वसंत पालवी भरून गेलं राणं वसंत पालवी भरून गेलं राणं पाना फुलांत पक्षी गातोय गाणं वसंत पालवी भरून गेलं राणं पाना फुलांत पक्षी गातोय गाणं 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 वसंताचं गाणं चला नाचूया गाऊया आनंदानं ऋतुराज वसंताच्या स्वागताला सजली व सुंदरा सृष्टीवर रंगला रम्य चैतन्य निराशाग्रस्त जीवन आशेचा दीपस्तंभ सोहळा ऋतू वसंताचे आगमन झालेले आहे निसर्गातील तारुण्याचे नवनिर्मितीचे प्रतीक म्हणजे वसंत ऋतू शिशिरातील निष्पर्ण वृक्ष तलावर हिरवट पोपटी तांबूस पालव्या फुटल्या आहेत घरोघरी कैरीचं पण कैरी डाळीची कोशिंबीर जिरा फोडणीचा ताकाचा मठ्ठा शेव्या तसेच कुरड्या भातोड्या पापड असे उन्हाळी पदार्थ बनवण्याचा सपाटा सुरू आहे माघ शुद्ध पंचमी म्हणजे वसंत पंचमी पासून या ऋतूला सुरुवात होते दिवस मोठा धकधकता तर लहान चंदिरी रात्र अन पहाट पांघरून घ्यावी वाट या हर्ष उल्लास नवे पण ताजेपण स्फूर्ती घेऊन येणाऱ्या सण उत्सवाच्या निमित्ताने निसर्ग माणसाला दुःखापासून दूर नेतो या चैतन्यदायी निसर्गाकडे डोळसपणे पाहायला हवे या वसंताचे वर्णन गारगुटीचे कवी सुनील पाटील या शब्दात करतात दवात भिजली कोवळी पाने गूज सांगती कानी दवात भिजली कोवळी पाने गूज सांगती कानी गंगरा वसंत आला सांज सावळ्या राणी मधले हिरवे गाणे प्रीत फुलांची सांडून गेली राना मधले हिरवे गाणे प्रीत फुलांची सांडून गेली पाखर बोली मनात रुंजे या हर्ष उल्लास नवे पण ताजे पण स्मृती घेऊन येणाऱ्या सण उत्साहाच्या निमित्ताने निसर्गत्त माणसाला दुःखापासून दूर नेतो या चैतन्यदायी निसर्गाकडे डोळेसपणे पाहायला हवे संदीप नाजरे ब्युरो रिपोर्ट कृषी प्रधान टीव्ही सांगली आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर त्यासाठी कृषी प्रधान टी व्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषीप्रधान टी व्हीचे फेसबुक पेज पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह तोपर्यंत नमस्कार